नमस्कार मित्रांनो, राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यासाठी जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि मे महिन्यातीलही काही शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी राज्य शासनाने आता रोज नवनवीन GR काढून या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी निधीची उपलब्धता करून देण्यात येत आहे. कालच 17 तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, पुणे, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, अमरावती, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यासाठी 2 GR काढून राज्य शासनाने मे ते ऑगस्ट या महिन्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यासाठी मदत जाहीर केलेली आहे. त्याचप्रमाणे आत्ता सध्या शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपयाचे वाटप चालू आहे. पण बऱ्याच शेतकऱ्याची अशी तक्रार आहे की हेक्टरी 8,500 रुपये हे मिळत नाहीत, कारण 5,000 ते 6,000च्या आसपास हेक्टरी हे शेतकऱ्यांना मिळत आहेत. पण तसे असले तरी त्याला थोडीफार कारणे पण आहेत, कारण 100% हे मंडळाचे किंवा तालुक्याचे नुकसान हे महसूल आणि कृषी विभागाकडून दाखवले गेलेले नाही. कुठे 60%, कुठे 70% असे नुकसान दाखवल्यामुळे संपूर्ण 8,500 रुपये हे येत नाहीत. पण आता येणारे जे रब्बी हंगामासाठी जी 10,000 रुपये हेक्टर जी मदत आहे, जी की 3 हेक्टरच्या मर्यादेत आहे, ती मदत मात्र आता राज्य शासनाकडून त्यासाठीचा निधी उपलब्ध करून देण्यास सुरुवात झाली असून आता त्या मदतीमध्ये कुठलीही कपात होणार नाही. ते सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये हे मिळणार असून तुमच्या शेताच्या धारणेनुसार तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. कारण 1 हेक्टर जर तुमचं शेत असेल तर 10,000 रुपये मिळणार आहेत, 2 हेक्टर असेल तर 20,000 मिळणार आहेत आणि 3 हेक्टर जर तुमचं क्षेत्र असेल तर तुम्हाला 30,000 रुपये मिळणार आहेत. हा निधी आता राज्य शासनाकडून मंजूर करून हा निधी प्राप्त करून दिला जात आहे. तर हा निधी या महिन्याच्या अखेरीपर्यंत सर्व शेतकऱ्याच्या खात्यावर हे प्रत्येकी हेक्टरी 10,000 रुपयाचं जे अनुदान आहे ते जमा होणार आहे. हे दिवाळीमध्ये किंवा दिवाळीच्या नंतर हे जे अनुदान आहे ते मिळणार आहे. त्यामुळे राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना थोडाफार का होईना दिलासा देण्याचा प्रयत्न होत आहे. पण शेतकऱ्याची मागणी जरी 50,000 रुपये हेक्टर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी असली तरी राज्य शासनाकडून त्याला थोडीशी बगल देत जिरायत शेतकऱ्यांना 18,500, हंगामी बागायतदारांना हे 27,000 आणि बहुवार्षिक बागायतदारांना 32,500 रुपयाप्रमाणे हे वाटप चालू आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना जे की हंगामी बागायत म्हणजे ऊसधारक असतील किंवा वार्षिक पीक घेणारे शेतकरी असतील त्यांनासुद्धा आत्ता सध्या हे सरसकट सोयाबीनच्या दरात, जिरायतच्या दरात पैसे मिळालेले आहेत. त्याचं कारण असं आहे की दिवाळीला सर्व शेतकऱ्यांना थोडेफार का होईना पैसे मिळावेत हा सरकारचा त्या मागचा उद्देश असून आता येणाऱ्या पैशातून जे महागून जे मंजूर होत आहेत, आता रोज नवनवीन GR काढून जे पैसे जमा केले जात आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांना आता जर हंगामी बागायत असतील तर त्यांना वाढीव पैसे प्लस 10,000 रुपये बहुवार्षिक जर शेतकरी असतील, बहुवार्षिक पिकं घेणारी म्हणजे फळबागा घेणारे जर शेतकरी असतील तर त्यांना वाढीव पैसे प्लस 10,000 रुपये असे मिळणार आहेत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनीही कुठलीही मनात शंका बाळगता कामा नये. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सर्व या महिन्याच्या अखेरपर्यंत सर्व पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार असून कुठल्याही शेतकऱ्यांचे देणे बाकी राहणार नाही, याबाबत शासनाने ग्वाही दिलेली आहे. पण ज्या ज्या ठिकाणी समजा 60% जर त्या मंडळात नुकसान दाखवलं असेल तर तुम्हाला 8,500 हेक्टरीमधून 5-6 हजाराच्या आसपास आणि 17,000मधून 10,000च्या पुढे असे टक्केवारीनुसार तुम्हाला पैसे मिळणार आहेत. हे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. धन्यवाद.